कारण देवेंद्र फडणवीसांना त्याशिवाय करमतच नाही. आता त्यांनी कानं भरलेत गोव्याला नेऊन बऱ्याच ओबीसी नेत्यांची, मराठ्यात दंगल करायची म्हणून ओबीसीत आणि मराठ्यात, पण ते होणार नाही, त्याचं स्वप्न कधी पूर्ण होणार नाही. आणि ते बोलताना बोलला पण की मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार आहे, मराठ्याच्या हक्कासाठी कोण लढणार? मग नुसतं मतं घेतो का मराठ्याची? आणि ते लय चांगलं झालं बोललं ती, मराठ्याचे भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातल्या डोळे तरी उघडे, आपल्या लेकरा बाळाला जो कापायला निघालाय, म्हणजे ओबीसीसाठी तो लढणार आणि मराठ्यासाठी लढणार नाही. तिथं जरी नेते असले तरी त्यांना करमत असेल का आता? त्यांच्या पोराचं पोरींचं त्यांना केलेल्या मतदारांचं वाटलंच व्हायला लागलं ना. हे आता मराठ्यांच्या लक्षात आलं. जरी ते दिसले नाही प्रत्यक्ष तरी ते आता मराठ्यांचे नेते जातवान जर असतील ना, ते आतून म्हणणार आहेत पुरे भिडा मुंबईकडे आता, कारण याची अशी जिरवावं लागणार आहे. ह्यो जर आडवं पडतो, मराठ्यांचे नेत्याची जिरवतो, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करतो, तर मराठे लय डावबाज आहेत, ते बी लय कावेबाज आहेत, मग ते बी असे माघार राहून जिरविते ना की कळून पण देणार नाहीत. आणि खरंच मराठ्यांनी शान व्हावं.
हे सत्य.
मतं केलेले असताना सुद्धा जर devendra fadnavis म्हणत असला मी ओबीसीसाठी लढणार, तर ह्यो पक्का जातीवाद करायला लागला याचा अर्थ असा होतो. आणि बोलताना निवडणुका जवळ आल्या की ओबीसी ओबीसी म्हणतो, ओबीसीच तरी कोणतं चांगलं केलं? कोणत्या धनगराला आरक्षण दिलं यांनी? यांनी कोणत्या कायकडे समाजाला आरक्षण दिले? कोणत्या लिंगायताला यांनी आरक्षण दिले? त्यांची पण मागणी, मायक्रो ओबीसीचं आरक्षणाची मागणी काय हाताला लागून दिलं यांनी? यांनी कोणत्या ओबीसी चांगलं केलं? हे फक्त निवडणूक जवळ आली ना ओबीसी ओबीसी म्हणताय, मग रक्त ओबीसीचं म्हणताय, घडीत म्हणताय मग हिंदुत्वाचं रक्त, हे तर रक्तच कोणाचं मेळ लागा ना आम्हाला. हे जातीवाद करणार, दंगली करणार, पण होणार नाहीत. आणि जर झाल्या याला जबाबदार devendra fadnavis असणार आणि याच्यामुळं डाग लागणार आहे नरेंद्र मोदींच्या सरकारला.
दुसरीकडे हिंदू मुस्लिमचा पण तेढ जो आहे त्यामुळे दंगली होत आहे.
नाही मग त्याला कामच नाही दुसरं काही. हे आमचे धड नाहीत ना हो, हे मराठी, हे मुसलमान, हे दलित, हे धडाचे नाहीत आमचे. हे जर नीट धड राहील ना, मुसलमानाचं कोणाचंच वाकडं करू शकत नाही देऊ. फक्त दंगली करायच्या त्याला आणि मतं भागून घ्यायचे. नुसतं झुंजी देते एकामेकाला आम्हाला, आमच्यात आमच्यात कोटाकोटी लावते. घेणं नाही देणं, जे आयुष्याला लागतं ते दे ना. हिंदू धर्म टिकायचा ना तुला. आम्ही कोण आहेत? हिंदू आहेत ना. करणं आमच्या लेकरा बाळाला बी मोठं. मराठी हिंदू नाहीत का? का नुसतं मारामारी लागतात हिंदू मराठी? हे लेकरा बाळा ओरडतात ना रोज आरक्षण दे म्हणून. तुला हिंदू धर्म टिकून धरायचा ना? अरे हिंदू धर्म तर आम्ही टिकितो फक्त, सगळ्यात आधी काठ्या घेऊन आम्हीच असतो. मराठीशिवाय कोणी परंपरा नाही टिकून धरीत. आज आमचेच मुर्दे पडायला निघाला मराठ्यांच्या पोराचे. हिंदू आहेत ना आम्ही, आणि जातवान अस्सल हिंदू आहेत. परत आम्हाला गर्व आहे, स्वाभिमान आहे आमच्या धर्माचा. पण जर आमचे जातच संपायला लागले, धर्म कसा टिकवायचा आम्ही? आम्ही आरक्षण ते म्हणतो ना, तुला लई हिंदूचा पगडा आहे ना, तुला वाटतं हिंदू मोठे व्हावं. मराठ्याचे गरीब हिंदू आहेत, दिने त्या हिंदूला ते मोठे होतील ना, लढायला सक्षम होतील.
पण मोगम सांगायचं मुसलमानाचं असं, हिंदूचं तसं. मुसलमानांना काही त्रास दिला का आता? नाही. कम मागं लागता उगाच उगाच त्यांच्या त्रास दिल्यावर ठीक आहे ना, बघू ना, ते काही म्हणतच नाही आणि जे म्हणते त्याच्या मागं नाही लागायचं. आता आम्हाला आमचाच हिंदू विरोध करतोय. chagan bhujbal कोण आहे? हिंदू नाही का देऊ? त्याला बोला ना की तू हिंदू आहेस, कशाला विरोध करतो आरक्षणाला? हिंदूच हिंदू मारायला निघाला आम्हाला. ही कोणची पद्धत आहे तुमची? त्याला नाही वाटत त्या छगन भुजबळला की हिंदू मोठा व्हावा बाबा, हिंदूतला मोठा वर्ग आहे मराठा, म्हणजे मारामाऱ्या करायचं असलं हिंदू धोक्यात आला आणि आरक्षण मागितलं, अरे आमच्यात नका येऊ म्हणते तुम्ही का? ही हिंदू आहे का तुमचा?
ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी शिक्षणामध्ये देखील काही अटी घातलेल्या आहेत.
कधी?
शिक्षण.
हा, ते व्हॅलिडिटीसाठी मुद्दाम करायलेत. मी आधीच सांगितलं ते प्रश्न की कुणबी प्रमाणपत्र निघाले, नोंदी पण सापडल्यात, मुद्दाम नोंदी सापडलेल्या असून सुद्धा देत नाहीयेत. ज्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांची व्हॅलिडिटी सुद्धा जाणून बुजून देत नाही. ही देवेंद्र फडणवीसची प्रक्रिया आहे. मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये, कारण आता नोकऱ्या लागायला लागलेत, शिक्षणात चाललेत, मराठ्यांचं कसं वाटोळ होईल एवढं काम ताकदीनं करायला लागलाय. आणि आता त्यांनी बोलून दाखवले. काय असतं, द्वेषाने भरलेले विचार देवेंद्र फडणवीसच्या पोटात आहे, पण नियतीला दम नाही निघाला. बोलता बोलता गोव्यात त्याच्या पोटातून तोंडातून निघून गेलं की मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी लढणार नाही. आणि मराठी जागे झाले खरबडून. आणि ते चांगलं झालं आमच्यासाठी की त्याचे किती द्वेष आहे मराठ्यांबद्दल त्याच्या पोटात. मी बोललो का? आणि मी काय खोटं बोलतो रे मराठ्या हो? तो बोललाय ते तुम्हाला सांगतो. तोच म्हणला मी ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी नाही लढणार. त्याचा अर्थ तोच होतोय. काय अर्थ होतो त्याचा? त्याचा अर्थ तेच होतो, ओबीसीसाठी लढणार तू, मराठ्यासाठी नाही लढणार. म्हणजे त्याच्या पोटातलं बाहेर आलं आणि मराठी जागे झाले, बरं झालं. आणि मराठी जागं व्हावं. लेक बाळ लेकरं बाळ मोठ्या करायचं शिका. अधिकारी बनते स्वतःचे लेकरं, शिक्षण करणं अवघड झालं आता. पोरं पोरी शाप देते तुम्हाला, सत्तेसाठी झगडला तर आमच्यासाठी झगडला नाही. वाशाने बोलून गेलाय तो योगायोगानं. गनिमी कावा दाखवा, मराठी बी किती कावेबाज येत आता. अस्सल जातवान असाल ना आंदोलनात दिसू नका, पण बाकीचं सगळं गबाळ काढून द्या मुंबईला. मी जिरीतोच त्याची, तो कसा आरक्षण देत नाही बघतोच. आणि मराठी बघणार आहे यावेळेस कसा आरक्षण देत नाही.
सत्तेतील काही मराठा समाजाचे नेते त्यांचा तुम्हाला आतून पाठिंबा आहे असं बोललं जातं, त्यात काही
बोललं जातं ना, मॅच सांगितले
तुम्ही कोण कोण नेते ते?
आणि मग नाव सांगितल्यावर मग पचका होईल ना.
आपच का होईना,
सत्तेतले म्हणजे महायुतीतले सगळे बरेचसे.
बरेचसे नाही लय रेटून येत.
बर,
त्यांनी सांगितलंय हे असं आतून राडा टाकताय म्हणते, आमचे 20-20 लाखाचे 25-25 लाखाचे काम गुंतले, ते बिल गुतीत आहे, त्यामुळे आम्हाला पुढे येता येणार पाटील. पण आम्हाला बी आमचे लेकरं बाळं म्हणते पप्पा मम्मी आरक्षण नसलं तर आम्ही नोकरीला नाही जाणार, शिकणार नाहीत. पाटील तुम्ही लढता ते चांगलं काम आहे, आम्ही तुमच्या मागं आहेत, पण हे बिलं गुतीत येत, मग काय करावं, त्यामुळे पुढे येता येणार, आम्ही तुमच्या मागं आहेत. इथं दिसणार नाहीत आम्ही, पण मुंबईत दिसू, हे 100% येऊन सांगत आहेत.
क्या बात आहे.
आणि काही काही ते नाही आले तर त्यांचे कार्यकर्ते पाठी देत आणि कार्यकर्ते हातून सांगतात आम्ही आहेत बरं का सोबत.
मुंबईत दिसू.
ते सुद्धा समाजासाठी खूप मोठी गोष्ट आहे, पण त्यांचं नाव सांगून त्यांचा देवारा करून मला जमाना. आणि तुम्ही पत्रकार बांधव लय बेकार माणसं आहे तुम्ही, तुम्ही खोदून खोदून विचारत मग माया रात पोटात मी भासकून एखादीच नाव सांगून देईन.
दादा दादा 29 ऑगस्टला मुंबईमध्ये.
दादा, एक प्रश्न असा आहे, एक प्रश्न असा आहे, एक प्रश्न असा आहे, सरकारने जे 10% आरक्षण दिलं आपल्या Maharashtra मध्ये मराठा समाजाला, हे 10% दिलं, पण यामुळे त्यांनी जे केंद्रात EWS दिले, हे EWSचा लाभ ज्याचं समजा मराठा समाजाचं 10% आरक्षणाचा मिळत नाही एखाद्याला, त्याला EWS जर EWS घ्यायचा असेल तर 10% लाभ नाही, आणि 10% लाभ घ्यायचा EWS मिळत नाही. EWS देतच नाहीत, मराठा समाजाला EWS देतच नाहीत. पूर्ण Maharashtra ची सिच्युएशन आहे.
काय असतं, आपण त्यांना मारताना ACBC मागितलंच नाही, ACBC पण त्यांनीच दिलं, EWS पण रद्द त्यांनीच केलं. सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी भानावर राहिलं पाहिजे, दुसऱ्याच्या अंगावर जाळ फेकायचा, विनाकारण दुसऱ्याला बदनाम नाही करायचं. कशासाठी? स्वतःचा नेता वाचवण्यासाठी नाही करायचं. जात आणि लेकरं कसं वाचतील याच्यासाठी खरं बोललं पाहिजे. EWS त्यांनीच रद्द केलं, ACBC त्यांनीच दिले. सरकारमधल्या मराठीने म्हणायला पाहिजे तुम्ही कसा रद्द केलं, तर ते मला म्हणते EWS तुमच्यामुळे रद्द झालं. मी म्हणलं रद्द कर. मी.